नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करतो भारत सेना या ठिकाणी. सर्वांना या ठिकाणी राम राम, नमस्कार, वरक्कम, सत श्री अकाल, केम छो. तर मित्रांनो, मी भारत सेना एक तुमच्या घरपोच तुम्हाला या ठिकाणी आता प्रत्येक सिम या ठिकाणी मिळणार आहे. त्या संदर्भात हा पूर्ण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, ठीक आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि एकही सरकारी योजना ही तुमच्यापासून चुकली नाही पाहिजे, ठीक आहे. ठीक, तर मित्रांनो, आता व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळेल की कशा प्रकारे तुम्ही घरबसल्या सिम मिळवू शकता, ठीक आहे. आणि मित्रांनो, हे सरकारने हा नियम लागू केलेला आहे, ठीक आहे. आणि ही योजना, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कुठलाही फॉर्म भरण्याची गरज नाही, एकदम सोपा आहे. आणि मी तुम्हाला सांगणार नाही मग तुम्हाला काय काय करायचं आहे. तर हे बघा, सर्वप्रथम मित्रांनो, मी तुमचा 1 मिनटं घेणार आहे. मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा, रमी सर्कलसारखे जे गेम येत आहेत मित्रांनो, या जुगाराच्या गेममुळे मुलांचं आयुष्य बरबाद झालेलं आहे मित्रांनो, ठीक आहे. लाखो रुपये मुलं या रमी सर्कलसारख्या गेममुळे गमवतात मित्रांनो. माझा त्या सर्व कलाकारांना आणि अभिनेत्यांना प्रश्न आहे की या भारत सेना तुम्हाला विचारतो, तुम्ही लोकांच्या मुलाला रमी खेळायला लावता, परंतु माझा तुम्हाला सर्व प्रश्न आहे, त्या कलाकारांना माझा प्रश्न आहे, त्या अभिनेत्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही रमी सर्कलची ॲड करता तर आधी स्वतःच्या मुलांना रमी खेळायला शिकवा, आधी स्वतःच्या मुलीला रमी खेळायला शिकवा आणि नंतर टीव्हीवर या आणि लोकांच्या मुलाला तुम्ही शिकवा. म्हणजे तुम्ही या ठिकाणी लोकांच्या मुलांच्या आयुष्याशी खेळताय, ठीक आहे, लोकांच्या मुलांचे भविष्य खराब करताय, ठीक आहे. खूप चुकीचं या ठिकाणी अभिनेते करत आहेत थोड्याशा पैशांसाठी. अशा प्रकारे या रमी सर्कलच्या माध्यमातून हाहाकार माजवलेला या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, तर हे बघा, मी तुम्हाला आपण येऊया आपल्या विषयाकडे. सर्वप्रथम व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, ठीक आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक करा आणि माझ्यासाठी जर तुम्हाला काही करायचं असेल मित्रांनो, तर निश्चितच तुमचं मत हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटते ते मला कमेंटच्या स्वरूपात तुम्ही सांगू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, यूट्यूबवर रिकाम्या रील्स बघितल्यापेक्षा, रिकामे शॉर्ट्स बघितल्यापेक्षा तुम्ही जर माझे शॉर्ट्स बघितले तर तुम्हाला किती योजनांबद्दल माहिती होऊन जाईल. अशा खूप अनेक अनेक योजना तुम्हाला माहीत होतील जर माझे शॉर्ट्स बघितले तर, ठीक आहे. तर चला, व्हिडिओला लाईक करा आणि माझ्यासाठी जर तुम्हाला काही करायचं असेल मदत म्हणून, तर मदत म्हणून हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका किंवा स्टेटसवर टाका, मदत म्हणून करायची असेल तर, ठीक आहे, कारण इतर लोकांना सुद्धा त्याचा फायदा भेटला पाहिजे. तर चला, मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो बघा, आजकाल सर्व ऑनलाईन होतं आहे मित्रांनो, माहीत आहे. आधी असं काहीच नव्हतं, परंतु आता बँकासुद्धा ऑनलाईन झालेलं आहे. आता पिक्चरचे तिकीटसुद्धा ऑनलाईन झालेलं आहे. आजकाल आपण तिकीटसुद्धा ऑनलाईन करतो, मोबाईलचं रिचार्जसुद्धा आपण आजकाल ऑनलाईन काढतो, आधी ऑनलाईन नव्हतं. आता हे असा नियम सरकारने लागू केलेला आहे की तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्हाला KYC करायची आहे आणि तो KYCचा फॉर्म भरल्याच्या नंतर तुमच्या घरी हे सिम येणार आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही बाहेर जायचं काम नाही आहे. याचा उद्देश असा आहे मित्रांनो, शासनाचा उद्देश असा आहे की याच्यामुळे जे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट आणि कागदपत्र आहे ते सुरक्षित राहतील आणि तुमची गोपनीयतासुद्धा या ठिकाणी सुरक्षित राहील, असा शासनाचा उद्देश या ठिकाणी आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही घरी बसल्या बसल्यासुद्धा KYC करून, सेल्फ KYC करून या ठिकाणी अशा प्रकारे Sim Card हे घरी मागवू शकता मित्रांनो. आणि संबंधित ही जी माहिती आहे मित्रांनो, ही माहिती भारत सरकारने ट्विटरवरती सांगितलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला जर पुरावाच जर पाहिजे असेल, तसं तर मी विदाऊट पुरावा तुम्हाला काही सांगत नाही आणि फ्रॉड नाही. माझी प्रत्येक योजना ही खरीखुरी योजना असते, ओरिजिनल योजना असते. मी कुठलीही योजना तुम्हाला व्यर्थ सांगत नाही. ठीक आहे, कुठली गोष्ट मी खोटी सांगत नसतो मित्रांनो. माझा प्रत्येक व्हिडिओ हा खरा आहे आणि खऱ्या गोष्टीवर आधारित आहे. ठीक आहे, आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या संबंधित व्हिडिओबद्दल संपूर्ण माहिती दिलेली असते, अटी व शर्ती दिलेल्या असतात. ठीक आहे मित्रांनो, यूट्यूबचा एक नियम असतो, जो व्हिडिओ दाखवला जातो त्या व्हिडिओची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, म्हणजे आपण वर्णन म्हणतो मराठीमध्ये, ते वर्णन व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहिजे असतात. परंतु मित्रांनो, आजकालचे यूट्यूबर बघा तुम्ही, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भलकोणतीच माहिती दिलेली असते, भलकोणत्या लिंक दिलेले असतात. तर जाऊ द्या, आपलं काही घेणं देणं नाही आहे, परंतु मी ओरिजिनल भारत सेना हा ओरिजिनल आहे. या ठिकाणी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला जे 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 बोललेलं आहे ते सगळी माहिती त्यात दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही वाचू शकता त्या ठिकाणी. ठीक आहे, तर अशा प्रकारचा नवीन नियम आलेला मित्रांनो, नक्कीच तुमचा फायदा होईल, तुमची माहिती या ठिकाणी गोपनीय राहील आणि तुम्हाला बाहेर भटकायचं काम पडणार नाही. घरी बसल्या बसल्या अशा प्रकारे ऑनलाईन तुम्ही करू शकता मित्रांनो. ठीक आहे, आणि मी माझ्याकडून एक योजना राबवत आहे, त्या योजनेचं नाव आहे वाचवा आणि कमवा. वाचवा आणि कमवा ही योजना मी माझ्याकडून राबवत आहे, जेणेकरून त्या योजनेचा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांना फायदा झाला पाहिजे, म्हणून वाचवा आणि कमवा ही योजना मी या ठिकाणी राबवणार आहे मित्रांनो. आणि त्याचे पार्ट असणार आहेत, भाग 1, भाग 2, भाग 3 असे. ठीक आहे, तर मित्रांनो, वाचवा आणि कमवा या योजनेअंतर्गत नक्कीच तुम्ही त्याचा लाभ घ्या. माझे व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर कोपऱ्यामध्ये घंटे दिसेल, ते घंटे तुम्ही ऑन करा मित्रांनो. ठीक आहे, तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.